नशीबवान मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता इकडे नागेश्वर हातामध्ये धागा बांधत असतात, दुसऱ्या बाजूने गुरुजी मंत्र बोलत असतात, पण तो धागा बांधत असताना तुटला जातो. नागेश्वर म्हणतात, अहो हा धागा तुटला की? तेव्हा गुरुजी म्हणतात, खूप मोठा अपशकून झाला. अहो अपशकून झाला तर यावर उपाय काहीतरी असेल, शोधा लवकर. गुरुजी म्हणतात, हो ठीक आहे ठीक आहे, आम्ही उपाय शोधतो, असं म्हणून फोन ठेवला जातो. तर हे सगळं वासंती दरवाजातूनच पाहत असते. दरवाजा उघडते आणि हसतच समोर येते आणि म्हणत असते, असे कितीही गंडेदोरे बांधून पापं संपणार नाही आहेत. अहो तुम्ही एवढे पापं केलेले आहेत तर एवढ्याशा छोटूशा धाग्याला एवढे मोठे पापं कसे काय पेलवतील व ते शक्य तरी आहे का? अहो शिशुपाल्याने सुद्धा शंभर अपराध केले करण्याची इथे देवाने वाट बघितली होती, तसंच तुमचं सुद्धा होणार आहे. तुमच्या पापांचा घडा भरणा भरणार आहे. शिशुपालाचे सुद्धा जेव्हा शंभरावा अपराध झाला केला तेव्हा त्याचा अंत झाला, मग तसंच तुमचं होणार आहे. देव तुम्ही फक्त शंभराव्या अपराध करण्याची ते वाट बघत आहेत, असं आता वासंती बोलत असते. तर दुसऱ्या बाजूला पाहतो की आता इकडे गिरिजा, रुद्र आणि तिचा मित त्याचा मित्र आणि त्या मित्राची बहीण हे एका चहाच्या टपरीवरती बसलेले असतात. जो गिरिजाचा गैरसमज झालेला असतो तो गैरसमज इथे आता दूर करण्यासाठी ही लोकं जमलेली असतात आणि तेव्हा इकडे हा गिरिजाचा गैरसमज दूर झालेला असतो. तर इकडे गिरिजा रुद्रला thank you म्हणत असते आणि तेव्हा thank you म्हटल्यानंतर आता इकडे खरं तर सेतुपती असं इथे ती त्याला म्हणत असते आणि तेव्हा गिरिजाचा हे सेतुपती म्हटल्यानंतर रुद्रचा मित्र म्हणतो, सेतुपती, अरे हो हो असू दे असू दे. आणि काय आहे ना, त्यांचा खूप मोठा गैरसमज झाला होता आणि गैरसमज झाल्यामुळे आत्ता तो त्यांचा पूर्ण गैरसमज आता दूर झालेला आहे. तर आपण पाहतो इकडे आता रुद्र चहाचे पैसे द्यायला लागलेला असतो, पण इकडे गिरिजा म्हणत असते, नाही अजिबात नाही, पैसे मी देणार आहे. अहो एवढं तुम्ही सगळं काही केलेलं आहे, मला गुंडांच्या तावडीतून वाचवले, मग एवढं तर मला करू देत ना. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता संती म्हणत असते, तसा जसा शिशुपालाचा अंत झाला तसाच तुमचा सुद्धा अंत होणार आहे आणि तुमच्या पापांचा घडा लवकर भरलेला आहे. तुम्हाला एक गोष्ट माहिती का, देवकी महाजन आणि अंगद महाजन यांचा तुम्ही सगळी प्रॉपर्टी बळकवली आणि पण तरीसुद्धा तरीसुद्धा इथे तुमचा अंत होणारच आहे. पण इकडे नागेश्वर म्हणत असतो, तुम्हाला त्यांचा खूपच पुळका आहे, तुम्हाला नाही माहिती, पंचवीस वर्षामध्ये आत्तापर्यंत जी गोष्ट झाली नाही ती गोष्ट आत्ता ह्यावेळी झालेली आहे आणि ती गोष्ट झाल्यामुळे मला तर फार आनंद झाला आहे. तर आपण पाहतो की आता शेवटी इकडे गिरिजानेच चहाचे पैसे दिलेले असतात. तिने रुद्रला ते पैसे द्यायला दिलेच नसतात. ती म्हणत असते, नाही बहुतेक आता तुम्ही गोळ्या वगैरे मेडिकल मेडिसिन जे आहे ते वेळेवर घेताय वाटतं.
इथे गिरिजाचा जो गैरसमज आहे तो गैरसमज सुरूच होता. तेव्हा इथे तो म्हणतो, हो सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत, पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट. आता ती म्हणत असते, पण खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणखी एक. आता काय प्रॉब्लेम आहे? पण आणखी तो व्यक्ती इथे सापडला नाही आहे ना. तर इकडे आपण पाहतो की आता नागेश्वर म्हणत असतो, कसा होणार आहे? अगं त्या अंगद महाजनच्या सगळं मी मिटवलेलं आहे, त्या अंगदला, त्या देवकीला आणि त्या बारक्या छकुलीला सुद्धा मिटवलंय, त्यामुळे काहीच होणार नाही. पण इकडे आता ती म्हणत असते, जे पंचवीस वर्षात झालं नाही ना ते आत्ता झालंय. अहो पिंडदान झालेला आहे, कावळा पिंडला येऊन शिवलेला आहे, त्यामुळे एक गोष्ट मात्र नक्की, तुमचा हा अंत करण्यासाठी नक्कीच कुणीतरी येईल. तेवढ्यातच नागेश्वर तिच्यावर हात उचलण्याचा प्रयत्न करतो, पण लगेचच आता वासंती तो हात हवेतच थांबवण्यासाठी त्याला अडवत असते. तर आपण पाहतो की आता रुद्र इकडे तिला म्हणत असतो, आता तुम्ही माझ्याशी मैत्री केलेली आहे ना, मग काहीच काळजी करण्याची गरज नाही. पण इकडे आता दोघंजणं मैत्री करत असतात. तेव्हा आता इथे ती म्हणत असते, हात पुढे करा. तो नेहमीप्रमाणेच हात पुढे करतो, पण इथे ती म्हणत असते, असू द्यावं सेतुपती, आपण चांगले मित्र तर नक्कीच होऊ शकतो ना, असं म्हणून आता रुद्र मात्र तिच्याकडे पाहतच असतो. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे वासंती म्हणत असते, नाही ही चूक अजिबात पुन्हा पुन्हा करायची नाहीये, तुमचा अंत तर होणारच आहे आणि तो सुद्धा लवकरच होणार आहे. ज्याचं एवढं सगळं हे धन दौलत बळकवली आहे ना, त्याचं सगळं काही त्यालाच मिळणार आहे, हे कसं शक्य आहे? होणं कधीच शक्य नाही असं नागेश्वर म्हणतात. पण ती म्हणत असते, जे लि लिहून ठेवलेलं आहे ते तर होणारच आहे. तर इकडे ह्या दोघांची मैत्री झालेली असते. तेवढ्यातच नागे तिथे आलेला असतो आणि तो इकडे भाकीत करत असतो, आता जे ज्याचं आहे ते त्याला मिळणारच. आता इकडे फासे उलटणार, नशीबवान आहेस पोरी तू, नशीबवान आहेस असं इथे तो बोलत असतो. तर इकडे देवी आईचा आशीर्वाद सुद्धा आहे असं सुद्धा इथे ते बोलत असतात. तेव्हा आपण पाहतो की आता गिरिजा संध्याकाळी घरी आलेली असते. गिरिजा संध्याकाळी घरी आल्यानंतर आता पाहते तर जो मोनू आहे तो रडायला लागलेला असतो आणि मोनू रडत असताना गिरिजा म्हणते, काय झालेलं आहे, तू असा का रडत आहेस? तेव्हा इथे तो म्हणत असतो, बघ ना बाप बापाचं काय झालेलं आहे. तेव्हा ती लगेचच तिथे जाते आणि तिथे गेल्यानंतर पाहते तर तिचे वडील अगदीच पायरीवरती डोकं टेकूनच बसलेले असतात आणि पायरीवरती डोकं टेकून बसल्यानंतर ते खूप जास्त रडत असतात. तेव्हा इथे ती म्हणते, काय झालेलं आहे हे सगळं, हे सगळं कुणी केलंय, कशामुळे झालेलं आहे हे सगळं, असं विचारण्यात येतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी विचारल्यानंतर आता इकडे ते म्हणत असतात, तू अपशकुनी आहेस, तुझ्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, तुझ्यामुळे हे सगळं झालेलं आहे असं इथे ते बोलतात. तेव्हा इथे ती म्हणत असते, बाबा काय झालेलं आहे हे समज कुणी केले ते तरी सांगा ना. तेव्हा इथे ते म्हणतात, एक बाई आली होती आणि ती बाई आल्यानंतर तिने हा सगळा चिखल माझ्या अंगावर उडवलेला आहे असं इथे ते सांगतात.
तेव्हाच आता इथे गिरिजा म्हणत असते, कोण बाई? तर इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आता इकडे उर्वशी घरी गेलेली असते आणि उर्वशीच्या अंगावर पूर्ण चिखल असतो. आता उर्वशी पूर्ण चिखलात माखलेली असते. तेव्हा नागेश्वर विचारतात की हे समद काय आहे आणि हे समद कुणी केलेलं आहे आणि तू अशी बहिणाबाई आमची चिखलात माखून कशी काय आली? तेव्हा ती म्हणते, हे तर काहीच नाही आहे, आज खूप मोठा चुक हिशोब चुकता केलेला आहे. म्हणजे नेमकं काय केलेलं आहे तुम्ही असं म्हटल्यानंतर ती म्हणत असते, आता खरं तर त्या दिवशीचा जो चिखल होता तो इथे व्याजासकट वसूल करण्याचं काम इथे मी केलेलं आहे असं इथे ती सांगत असते. तर आपण इकडे पाहतो की आता खूपच मोठा गोंधळ इथे झालेला असतो. बाबा मी काय केलंय, मी कशी अपशकुनी आहे? हो, तू अपशकुनीच आहेस आणि तुझ्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत असं इथे ते म्हणत असतात. आपण पाहतो की आता इकडे ती त्यांना समजवण्याचं काम करत असते, पण समजवत असताना सुद्धा इकडे आता तिला आठवतं की कशा पद्धतीने तेव्हा त्या गोष्टी झाल्या होत्या. चिखल उडवणारी व्यक्ती तीच होती आणि ती म्हटली की इथे लायकीत राहायचं, लायकीत राहायचं हा शब्द ऐकल्याबरोबर आपण पाहतो की आता इकडे गिरिजाला आठवतं की त्याच मॅडम असतील आणि त्यांनीच असं सांगितलं होतं की लायकीत राहायचं वगैरे, म्हणजे दुसरं तिसरं कोणीही नसून ती व्यक्ती तीच असणार आहे असं सुद्धा इथे आता ते बोलत असतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता लगेचच दुसऱ्या बाजूला गिरिजा खूप अस्वस्थ असते आणि हे सगळं कुणी केलेलं आहे, म्हणजे माणसं पण किती घाणेरडी आहेत, किती विचित्र आहेत असं सुद्धा इथे ती विचार करत असते. तर इकडे आता सांगितल्याप्रमाणे खूपच मोठा हिशोब मी इथे चुकता करून आलेले आहे असं इथे ते बोलतात. तेव्हा नागेश्वर म्हणतो, अगदी तसंच आपण कुठलीच गोष्ट इथे ठेवायची नाहीये आणि ती व्याजासकटच वसूल करायची आहे असं सुद्धा इथे नागेश्वर बहिणीला सांगत असतो. तर दुसऱ्या बाजूला गिरिजा बापावर जो चिखल इथे उर्वशीने उडवलेला असतो तो चिखल पूर्ण आता इथे ती काढण्याचा प्रयत्न करत असते आणि पूर्ण चिखल काढण्याचा प्रयत्न केल्यानंतर प्रेक्षकांनो त्यांनी इथे घडीवर थांब गड्या बापाचं गाणं लावलेलं असतं. तर आता इकडे गिरिजा रडायला लागलेली असते, तिला अश्रू अनावर होतात आणि हे सगळं का कशामुळे झालेलं आहे असा प्रश्न इथे तिला पडलेला असतो. आता संध्याकाळची वेळ असते आणि संध्याकाळच्या वेळेला आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला मात्र वासंती इथे रुद्रची वाट बघत बसलेली असते आणि वासंती रुद्रची वाट बघत बसलेली असताना इकडे खूपच उशीर झालेला आहे. आणखी सुद्धा हा मुलगा कसा आला नाही म्हणूनच ती वेडे फेऱ्या मारत असते. तेवढ्यातच आता रुद्र तिथे आलेला असतो. रुद्र तिथे आल्याबरोबर तो फोनवर बोलत आलेला असतो. तेव्हा वासंती त्याच्यासमोर जेवणाचं ताट घेऊन येते आणि वासंती त्याच्यासमोर जेवणाचं ताट घेऊन आल्याबरोबर आपण पाहतो की आता वासंती म्हणत असते, अरे रुद्र आलास, किती उशीर केलायस, चल पटकन जेवायला. तेव्हा रुद्र म्हणतो, अगं आई मी जेवलेलो आहे आणि मी ही गोष्ट आत्याला कळवली होती. तेव्हा ती म्हणते, अरे असं कसं तुम्ही, तुला माहिती आहे ना मी तुझ्यासाठी थांबते म्हणून. तेव्हा रुद्र म्हणत असतो, हे बघ आई, काही गरज नाही आहे थांबायची वगैरे, कशासाठी उगाचच तू माझ्यासाठी थांबत जाऊ नकोस प्लीज.
तेव्हा इथे ती म्हणते, अरे दिवस दिवसभर माझ्याशी शब्दसुद्धा तू बोलायला नसतोस आणि दिवस दिवसभर माझ्याशी शब्द बोलायला नसतोस, तर मग आपली अशा पद्धतीने भेट होते, तर मग इथे कमीत कमी तू इथे मला असा थोडासा वेळ तरी देत जाणार आहे. पण इकडे तो लगेचच तिथून निघून गेलेला असतो. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता जी गिरिजा आहे ती देवीसमोर प्रार्थना करत असते, रडत असते आणि देवीसमोर रडत असताना तिला खूप वाईट वाटत असतं. ती म्हणत असते, सर्वसामान्य माणसांनी इथे फक्त आपला जो हक्क आहे तो गाजवणं किंवा स्वाभिमान जपणं सुद्धा कामाचं नाही आहे का? जर मी त्या दिवशी एवढं सगळं माझ्यावर अन्याय होत होता त्यासाठी मी वाचा फोडण्याचं काम केलं किंवा मी तो अन्याय सहन केला नाही, तर मग हे चूक झालं का? आज त्याची शिक्षा इथे माझ्या बापाला का मिळालेली आहे? असा गिरिजा इथे विचार करत असते आणि देवीला हे सगळं काही जाब विचारण्याचं काम इथे गिरिजा करत असते. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता संध्याकाळची वेळ झालेली असते. तर संध्याकाळच्या वेळेला खरं तर हे एक नागेश्वरला पडलेलं खूपच भयानक स्वप्न असतं, कारण इकडे वासंतीने तर सांगितलेलं असतं की तुमचा अंत झालाय, तुमच्या पापांचा घडा भरलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळेच आता तुम्हाला तुमच्या मनासारखं काहीच होणार नाही असं सांगितलेलं असतं. आणि तेव्हा स्वप्नामध्ये आता इकडे जो नागेश्वर आहे त्याचा अंत त्याला होताना दिसत असतो आणि त्याचा अंत होताना दिसत असताना इकडे तो खूप जास्त घाबरलेला असतो. एक देवी आई आलेली असते आणि ती देवी आई इथे आता याचा अंत करण्याचा प्रयत्न करत असते. ह्या गोष्टी मात्र इथे दिसत असतात. तर इकडे मात्र आता तो म्हणत असतो, नाही मला मारू नका, मी काही केलेलं नाही. पण तेवढ्यातच हे स्वप्न असतं आणि हे स्वप्न पडल्यानंतर तो उठून बसतो. आता तो उठून बसल्यानंतर आपण पाहतो की इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजे तो वासंती बाजूला बसलेली अस-, झोपलेली असते आणि तो म्हणत असतो, तुम्ही कितीही काही करण्याचा प्रयत्न करा, पण तुमचं हे जे काही भाकीत आहे, हे जे काही स्वप्न आहे ती मी अजिबातच इथे पूर्णत्वास येऊ देणार नाही. काही जरी झालं तरीसुद्धा तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा अजिबात होणार नाही, कारण मी कुठलाच पुरावा इथे मागे सोडलेला नाहीये असा इथे तो विचार करत असतो. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे रुद्र बराच वेळचा जागा त्याच्या खोलीमध्ये असतो आणि त्याने आतापर्यंत घालवलेले क्षण गिरिजाबरोबरचे त्याला सगळे क्षण इथे आठवत असतात आणि गिरिजाबरोबरचे सगळे क्षण आठवत असताना इकडे गिरिजा कशी वागती, काय वागती हे सगळं काही आठवतं आणि तेव्हा आठवत असतानाच तिथे आता उर्वशी आलेली असते आणि मैत्री असा शब्द तो इथे बाहेर काढतो, म्हणजे मैत्री केलेली आहे असं इथे कळालेलं असतं. पण गिरिजा म्हणत असते, काय रे कोणासोबत मैत्री केलेली आहेस? आणि तेव्हाच मैत्री आता इकडे त्याला खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो. नाही नाही आता त्याला काय सांगायचं, आता त्याला ही गोष्ट तर इथे नाही सांगू शकत असा विचार इथे आता तो करत असतो. तेव्हा आपण पाहतो की लगेच गिरिजा उर्वशी तिथे येते आणि उर्वशी तिथे आल्याबरोबर ती म्हणत असते, काय रे, कोणाशी मैत्री केलेली आहेस आणि कोणाशी बोलत होतास असं म्हटल्यानंतर आता तो उडवा उडवीची उत्तरं करत असतो. तो म्हणत असतो, अगं काही नाही गं, माझ्या मित्राशी माझ्या मित्राशी मी बोलत होतो. तू बोल, तू काय म्हणतेस? काही नाही, पण मला वाटलं की ती का तो होता म्हणून तुझ्याशी इथे मी बोलायला आले होते आणि ह्या सगळ्या गोष्टी विचारायला आले होते असं इथे ती बोलत असते. तेव्हाच आता इकडे रुद्र म्हणत असतो, अगं त्या नको काळजी करू, ती असो किंवा तो असो, तू काळजी करू नको. जेव्हा कोणी ती किंवा तो असेल ना तेव्हा सगळ्यात अगोदर पहिले मी तुला येऊन सांगेल असं इथे तो बोलतो. अगं त्या जे काही असेल ना ते मी सगळ्यात अगोदर तुलाच येऊन सांगेल, तू त्याची अजिबात काळजी वगैरे करू नकोस असं इथे तो बोलत असतो. तेव्हाच उर्वशी म्हणत असते, तुला एक गोष्ट माहिती आहे का, तू काहीही कर पण इथे जी काही या घरची लक्ष्मी किंवा ह्या घरचं माप ओलांडून येणारी जी मुलगी असेल ती फक्त आणि फक्त इथे माझ्याच पसंतीची असणार आहे, समजलं तुला? असं बोलल्यानंतर आता इकडे लगेचच तो म्हणत असतो, अगं त्या काय हे, आणि मला एक गोष्ट सांग, मी तुला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याशिवाय काही करणार आहे का? काहीच नाही करणार आहे, तू नको काळजी करूस असं म्हणूनच आता चल मला उद्या लवकर झोपायचं आहे, मला उद्या खूप महत्त्वाची मीटिंग आहे असं इथे तो म्हणत असतो. आणि असं म्हटल्यानंतर आता लगेचच तिथून निघून जाण्याचा सुद्धा तो इथे प्रयत्न करत असतो. पण प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की उर्वशी उर्वशी म्हणत असते, काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्या घरामध्ये माप ओलांडून येणारी मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून तर ती फक्त आणि फक्त इथे माझ्याच पसंतीची आणि माझ्याच आवडीची असणार आहे असं इथे ती बोलत असते. तेव्हा इकडे आता लगेचच जो रुद्र आहे तो म्हणत असतो, मुलगी तर या घराचं माप ओलांडून येणार फक्त आणि फक्त तीच जी मला पसंत पडली आहे. आत्ता तर मैत्रीची सुरुवात झालेली आहे, पण काही जरी झालं ना तरीसुद्धा या घराचं माप ओलांडून येणारी मुलगी दुसरी तिसरी कोणी नाही तर फक्त आणि फक्त तीच असणार आहे असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि कमाल धमाल असा त्यांनी दाखवलेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इकडे उर्वशीने एका मुलीचा फोटो इथे नागेश्वरला दाखवलेला असतो आणि नागेश्वरला असं सांगितलेलं असतं की ही मुलगी आहे, ही मुलगी आपण इथे आता जो आपला रुद्र आहे रुद्रसाठी सिलेक्ट केलेली आहे आणि रुद्रसाठी हीच मुलगी इथे ठरणार आहे आणि ह्याच मुलीसोबत उर्व इथे रुद्रचं लग्न होणार आहे. तेव्हा वासंती तिथे येते आणि ती म्हणत असते, पण मला ही मुलगी अजिबात पसंत नाही आहे, ह्या मुलीसाठी माझा स्पष्टपणे नकार आहे असं वासंती म्हणत असते. तेव्हा आता उर्वशी म्हणत असते, लायकीत राहायचं समजलं, आणि तुला कोण विचारतं की रुद्रचं लग्न कोणासोबत करायचं आणि कोणासोबत नाही करायचं, त्यामुळे ह्या असल्या गोष्टी अजिबातच तू मनात आणायच्या नाही आहेस किंवा तू भानगडीतसुद्धा ह्या गोष्टीच्या पडायचं नाही आहेस. तुला कोणीच विचारत नाही आहे की त्याचं लग्न कोणाबरोबर होणार आहे आणि काय होणार आहे. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता जे काही इथे चेंजिंग रूममध्ये झालेला प्रकार आहे तो इथे सगळे पुरावे मिळवण्यासाठी इथे रुद्रने एक कॅमेरा दिलेला असतो आणि तो कॅमेरा तिथेच चेंजिंग रूमच्या बाहेर लावायला लावलेला असतो. आणि आता बघा ह्या कॅमेरामध्ये सगळं फुटेज इथे आता रिकवर होईल, म्हणजे इथून कोण येतं कोण नाही, कोण इथे सगळ्या गोष्टी करतं हे सगळं काही आपल्याला दिसेल. आणि हा कॅमेरा तुम्ही तिथे लावा, ह्या कॅमेरा तुम्ही तिथे लावल्याबरोबर आपण एक गोष्ट इथे करायची आहे आणि ती म्हणजेच की आता ते फुटेज आपल्याला इथे पाहायला मिळेल. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता गिरिजाने त्या माणसाला रंगे हात पकडलेलं असतं. तर आता इकडे जो रुद्रप्रताप आहे, रुद्रप्रताप मात्र इकडे जो नागेश्वर आहे त्याला बाय करत असतो आणि त्याच्या नागेश्वरच्या हातामधले वाजणारं ते कडं, तो घुंगरांचा आवाज इकडे मात्र गिरिजाला खूपच जास्त त्रास देत असतो आणि त्या घुंगरांच्या आवाजासोबत गिरिजाचा खूप मोठा भूतकाळ इथे दडलेला असतो. हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणारच आहे. पण आता आतापर्यंत फक्त वाजायचं आणि तेव्हा भास व्हायचा, पण आता तर तिने त्या माणसाच्या हातामध्ये तो घुंगराचा नाद होताना पाहिलेला आहे. तर गिरिजाला तिचा तो भूतकाळ आठवेल का?